आपण खंडोबा डोंगर करण्यासाठी झालेलो आहे. हा आहे वारज्याकडनं येणारा रस्ता. हा पुढे चांदणी चौकाकडे जातोय. या ठिकाणी आपल्याला हे oasis हे हॉटेल आहे आणि इथून आपल्याला वरती जायला मार्ग आहे. चला तर आता आपण सफर करूया खंडोबा डोंगरची. या oasis हॉटेलच्या पाठीमागून आपल्याला रस्ता आहे. तर आता आपण अशा पद्धतीने हा भाग पूर्ण करून पुढे जाऊया आणि तिथून आपल्याला डोंगराकडे जाणारी वाट आहे आणि त्या वाटेने आपला मार्गक्रमण चालू होईल. चला तर मग.
पुणे पुणे तेथे काय उणे असे आपण बरेचदा ऐकतो. हो, हे खरंच आहे. पुणे तिथे काय उणे. पुण्यात अनेक डोंगर आणि टेकड्या आहेत. पुणे शहरात आणि आजूबाजूला बऱ्याच टेकड्या आपल्याला पाहायला मिळतात. तर या टेकड्या आपण पाहूयात कोणकोणत्या आहेत ते. वेताळ टेकडी, कात्रजची टेकडी, कोथरूडची टेकडी, गुल टेकडी, चतुर्शिंगी, तळजाई, तारकेश्वर टेकडी जी येरवडा येथे आहे, तुकाई टेकडी जी बाणेर येथे आहे, दुसरी तुकाई टेकडी ही हडपसर येथे आहे, पर्वती, पाचगाव, पाषाण टेकडी, फर्ग्युसन महाविद्यालय टेकडी, बकरी हिल, बाणेर टेकडी, बावधानची टेकडी, बोपदेव घाट टेकडी, भांबुर्डा टेकडी याला वेताळ टेकडी देखील म्हटलं जातं, महम्मदवाडी टेकडी जी हडपसर येथे आहे, येरवड्याची एरंडेश्वर टेकडी, रामकृष्ण परमहंसनगर टेकडी हे पौड रोड येथे आहे, राम टेकडी हडपसर येथे आहे, वनदेवी टेकडी ही कर्वे रोडला आहे, वाघजाई विधी महाविद्यालयाची टेकडी, सिंहगड, सुतारवाडी टेकडी पासनसूस रोडवर असलेली सूतची टेकडी, हनुमान टेकडी, दिघी टेकडी अशा अनेक टेकड्या या पुणे शहरात आहेत. आज आपण जे चाललेलो आहे ते वारजेपासून पुढे चांदणी चौकाकडे जाताना आपल्याला एन डी एची एक वाट लागते. त्या एन डी एच्या वाटेवरती एक टेकडी आहे आणि या टेकडीवरती एक प्राचीन असे खंडोबाचे मंदिर आहे. या मंदिराची आज आपण सफर करणार आहोत. अतिशय घनदाट अशा अरण्यातून आपण जाणार आहोत. चला तर माझ्याबरोबर आपण या खंडोबा मंदिराची सफर करूयात.
हे पहा, हे हॉटेल आहे इथं oasis आणि इकडनंच हा मार्ग आहे खंडोबा मंदिराकडे जाण्याचा. पुण्यापासून अगदी जवळ मध्यवर्ती ठिकाणी हे आहे. पुण्यात असूनसुद्धा हे ठिकाण अपरिचित असं राहिलेलं आहे. तर आता आपण या पूर्ण मंदिराची सफर करणार आहोत. हा संपूर्ण रस्ता आपल्याला दिसत आहे जाण्याचा.
पुणे शहर हे सह्याद्री डोंगररांगेच्या पूर्वेस समुद्रसपाटीपासून पाचशे साठ मीटर म्हणजे जवळपास अठराशे सदोतीस फूट उंचीवर आहे. भीमा नदीच्या उपनद्या मुळा व मुठा यांच्या संगमावर पुणे हे शहर वसले आहे. पवना व इंद्रायणी या नद्या देखील पुणे शहराच्या वायव्येच्या भागातून वाहतात. शहराचा सर्वोच्च बिंदू वेताळ टेकडी समुद्रसपाटीपासून आठशे मीटरवर आहे. तर शहराच्या जवळ असलेल्या सिंहगड किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची तेराशे मीटर आहे.
ओएसिस हॉटेल मगाशी तुम्हाला मी दाखवलं, त्या तिथं आपली गाडी पार्क करायची, जे काही तुम्ही आणलं असेल दुचाकी, फोरचा, चारचाकी वाहन. आणि तिथून पुढं हा जो रस्ता दाखवतोय या रस्त्याने सरळ जायचं आपल्याला. आपल्याला आता पुढे गेल्यानंतर अतिशय सुंदर अशी आपल्याला पदभ्रमण करण्यासाठी खूप छान अशी मार्ग आहे आणि घनदाट अशा जंगलामधून आपण जाणार आहोत. पुण्याच्या मध्यवर्ती असलेलं ठिकाण थोडंसं अपरिचित असं म्हणावं लागेल. आणि जसजसं मी तुम्हाला पुढे जाईल तसतसं संपूर्ण या मंदिराची माहिती मी देणार आहे. तसेच आपण पुणे शहर, ज्या पुणे शहरात राहतो त्या पुणे शहराची इत्थंभूत माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यामुळं शेवटपर्यंत ह्या व्हिडिओमध्ये राहा तुम्ही. संपूर्ण पुण्याचा इतिहास, पुण्याचं पहिलं नाव काय होतं, पुणे नंतर कसं वाढत गेलं, कोणकोणत्या सत्ता या ठिकाणी आल्या, या संपूर्णचा इत्थंभूत माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चला, आजच्या भटकंतीमध्ये आमचे मित्र गजानन डोईफोडे आज माझ्याबरोबर बरोबर आहेत. आता आमची भटकंती आज जबरदस्त होणार आहे आणि बरेच वर्षातून गजानन डोईफोडे उर्फ जहागीरदार हे आम्हाला लाभलेले आहेत. आज त्यांच्याबरोबर आपण हा हे पदभ्रमण करूया. हे आपण समोरनं ओएसिस हॉटेलवरनं बाहेर पडलो आणि या ठिकाणी आपल्याला हा एन डी एचा रस्ता लागलेला आहे, हे ओएसिस हॉटेलला जाण्यासाठी, आणि हा एन डी एचा रस्ता आहे आणि इकडनं आपल्याला हे पदभ्रमण करायचं आहे.
पुण्यावर राष्ट्रकूट राजघराणे, अहमदनगर सल्तनत, मुघल, आदिलशाही घराणे यांनी राज्य केले आहे. अठराव्या शतकात हे शहर मराठा साम्राज्याचा भाग होते आणि मराठा साम्राज्याचे पंतप्रधान पेशव्यांची हे आसन होते. पाताळेश्वर लेणी, शनिवारवाडा, शिंदे छत्री, विश्रामबागवाडा यासारख्या अनेक ऐतिहासिक खुणा या कालखंडातील आहेत. वेगवेगळ्या कालखंडातील ऐतिहासिक स्तरे शहरभर पसरलेली आहेत.
या ठिकाणी आपल्याला श्रीकृष्ण यांची सुबक अशी आपल्याला या ठिकाणी मूर्ती पाहायला मिळते. चला तर आता आपण श्रीकृष्ण यांचं या ठिकाणी आपण दर्शन घेऊयात आणि आपलं पदभ्रमण पुढे गेल्यावर चालू करूया. या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण यांचं या ठिकाणी आपल्याला मूर्ती पाहायला मिळत आहे. हे पहा, आता आपला ट्रेक इकडनं सुरुवात होणार आहे. ही वाट आपल्याला वरती जाते, सरळ म्हातोबाकडे जाते. हा एन डी एचा रस्ता आहे आणि या ठिकाणी आपण बघत आहात हे गेट आहे. इथून आतमध्ये आल्यानंतर ही समोरची वाटणे आपल्याला वरती जायचं आहे. पहा, हे असं चढ चढून आपल्याला वरती जायचं आहे आणि असा हा मार्ग आहे. संपूर्ण दाट झाडीतून आपल्याला जाणारी ही वाट आहे. तर आता माझे मित्र गजानन आणि मी आता चाललेलो आहे. हे पहा, आता ही वाट आणि इथनं थोडीशी आपल्याला आता खडी चढणची वाट चालू झालेली आहे, थोडीशी आहे. सकाळी लवकर चाललेलो आहे. आज किती? अठरा ऑगस्ट. आज किती तारीख? होय तारीख आज अठरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. या दिवशी हा खंडोबा मंदिर करण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. अतिशय घनदाट असं या जंगलातनं आमची वाटचाल चालू झालेली आहे.
संत ज्ञानेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज, जिजाबाई, संत तुकाराम, पहिले बाजीराव पेशवे, बालाजी बाजीराव, माधवराव पहिले, नाना फडणवीस, महादेव गोविंद रानडे, गोपाळकृष्ण गोखले, महात्मा ज्योतिबाराव फुले, गोपाळ गणेश आगरकर, सावित्रीबाई फुले, ताराबाई शिंदे, धोंडो केशव कर्वे आणि पंडिता रमाबाई यांसारख्या महत्त्वाच्या व्यक्तींसह पुणे ऐतिहासिकदृष्ट्या एक प्रमुख सांस्कृतिक केंद्र राहिले आहे. पुणे शहरात किंवा पुणे महानगर प्रदेशात येणाऱ्या भागात त्यांचे जीवनकार्य केले. गोपाळकृष्ण गोखले, बाळ गंगाधर टिळक आणि विनायक दामोदर सावरकर यांसारख्या लोकांनी त्यांच्या काळात भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात प्रमुख भूमिका बजावल्याने पुणे हे ब्रिटिश राजवटीच्या प्रतिकाराचे प्रमुख केंद्र होते.
पहा, इकडं जायचे ही वाट, असं चहूबाजूनी मस्त या ठिकाणी गवत वाढलेलं आहे आणि मधून आपण चाललेलो आहे.
अतिशय सुंदर अशी ही पायवाट आहे. आता थोड्याच वेळात आपण खंडोबा मंदिरपाशी पोहोचणार आहोत. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो तो क्षण काही मिनिटातच आपल्या येणार आहे. तोपर्यंत आपण सर्व निसर्ग, या ठिकाणी असलेलं घनदाट जंगल, या ठिकाणी असलेले वृक्ष, हे सगळं आपण आता पाहूयात.
आठव्या शतकात पुणे हे पुंडक म्हणून ओळखले जात असे. शहराचा सर्वात जुना पुरावा इसवी सन सातशे अठ्ठावन्नचा आहे. त्यात त्या काळातील राष्ट्रकूट राजवटीचा उल्लेख आढळतो. मध्ययुगीन काळाचा अजून एक पुरावा म्हणजे जंगली महाराज रस्त्यावर असलेली पाताळेश्वर लेणी. ही लेणी आठव्या शतकातील आहेत. सतराव्या शतकापर्यंत हे शहर निजामशाही, आदिलशाही, मुघल अशा वेगवेगळ्या राजवटींच्या अंमलाखाली होते. सतराव्या शतकामध्ये शहाजीराजे भोसले यांना निजामशहाने पुण्याची जहागिरी दिली होती. या जहागिरीमध्ये शहाजींच्या पत्नी जिजाबाई वास्तव्यास असताना इसवी सन सोळाशे तीसमध्ये शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजीराजे महाराजांचा जन्म झाला. शिवाजी महाराजांनी आपल्या साथीदारांसह पुणे परिसरातील मुलखांपासून सुरुवात करत मराठ्यांचे स्वराज्य स्थापले. या काळात पुण्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे वास्तव्य होते. पुढे पेशव्यांच्या काळात इसवी सन सतराशे एकोणपन्नास साली सातारा ही छत्रपतींची गादी असलेली राजधानी असून पुढे मराठा साम्राज्याची प्रशासकीय राजधानी बनली होती. पेशव्यांच्या या काळात पुण्याची मोठी भरभराट झाली होती. इसवी सन अठराशे अठरापर्यंत पुण्यावर मराठ्यांचे राज्य होते. लालमहाल, शनिवारवाडा, विश्रामबागवाडा ही पुण्यातील ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वाची ठिकाणे मानली आहेत. लाल महाल हे छत्रपती शिवाजी महाराजांचे राहण्याचे ठिकाण होते. शनिवारवाडा हे थोरले बाजीराव पेशवे ते सवाई माधवराव पेशव्यांचे राहण्याचे ठिकाण होते. तर विश्रामबागवाडा हे दुसऱ्या बाजीराव पेशव्यांचे शनिवारवाडा बांधण्यापूर्वीचे निवासस्थान होते.
या आता ही खडी चढण्याची वाट आता आपण पार करत आहोत. छोटीशीच आहे पण खडी चढण आहे इथून पुढे. हे पहा, हे पहा, हे हे एक दाखवतो तुम्हाला, थोडंसं व्हिडिओ झूम करा. ह्याला आपण हात आल्यानंतर हा पूर्ण गोळाकार होतो. हे पहा कसा झाला गोळाकार. हे पहा, याचं वैशिष्ट्य आहे, असा पूर्णपणे हा गोळाकार होतो. आत्ता मी तुम्हाला दाखवलं. हे पहा,
पैसा म्हणते.
पैसा म्हणतात याला. हे आता गोळाकार झालेला आहे पूर्ण. त्यांनी त्याचा सेफ्टी, त्यांनी त्याची सुरक्षितता बघितली आणि स्वतःला त्यांनी आतमध्ये ओढून घेतलेलं आहे. कुणी त्याच्यावरती अटॅक करू नये. प्रत्येकाला आपापल्या शरीराची, आपली स्वतःची काळजी वाटत असते, भीती वाटत असते. त्याचप्रमाणे या प्राण्यांनासुद्धा त्या प्रकारची भीती असते. तर आता मी तुम्हाला दाखवलं.
असे नियमित येणारे या ठिकाणी मॉर्निंग वॉकला येणारे लोक येत असतात. नमस्कार सर, आपण नित्य नियमाने इथं येता का?
नमस्कार, रामकृष्ण हरी. हो हो, नित्य.
अच्छा, हे सर नियमित या ठिकाणी येत असतात खंडोबा मंदिराला. आता थोड्याच वेळात आपण पोचणार आहोत खंडोबा मंदिर. चला तर आता या घनदाट जंगलातनं आपला प्रवेश मगाशीच चालू झालेला आहे. अजूनसुद्धा या ठिकाणी गवत खूप वाढलेलं आहे, याच्यातून मार्ग काढत आपण चाललेलो आहे.
इसवी सन आठशे अठ्ठावन्न आणि आठशे सदुसष्टमधील तांबे प्लेट्स दर्शवतात की नवव्या शतकात पुनक्का नावाची शेती वसाहत आधुनिक पुण्याच्या ठिकाणी अस्तित्वात होती. या प्रदेशांवर राष्ट्रकूट घराण्याचे शासन होते आणि असे या पाट्या सूचित करतात. याच काळात पाषाणातून कोरलेले पाताळेश्वर मंदिर बांधले गेले. नवव्या शतकापासून ते सतराशे सत्तावीस या काळात पुणे हे देवगिरीच्या सौना यादव यांनी राज्य केले होते. शिवपूर्व काळात कासारी, कुंभारी आणि पुनवडी या वस्त्यातून कसबे पुणे आकाराला आले. मुळा मुठा नदीकाठी झांबरे पाटील यांचे वाडे झाले होते आणि पाटलांच्या चावडीवर गावचे न्यायनिवाडे होत असत. गावगाड्याची ही प्रथा अनेक वर्ष रूढ होती. पुण्याचे ग्रामदैवत तांबडी जोगेश्वरीच्या उत्सवात झांबरे पाटलांचा मान असे. स्वराज्याचे संकल्पक महाराज शहाजीराजे यांच्या जहागिरीचे पुणे हे गाव होय. पंधराशे नव्याण्णवमध्ये निजामशाही यांच्या सेवेसाठी मालोजीराजे भोसले यांना देण्यात आलेल्या जहागीरदारीचा एक भाग होता. सतराव्या शतकात मुघलांच्या ताब्यात येईपर्यंत पुण्यावर अहमदनगरच्या सुलतानाचे राज्य होते. मालोजी भोसले यांचे नातू छत्रपती शिवाजी महाराज मराठा साम्राज्याचे संस्थापक या जन्म पुण्यापासून फार दूर नसलेल्या शिवनेरी येथे झाला. सोळाशे ऐंशी ते सतराशे पाच या काळात मुघल आणि मराठा यांच्यात बरेच वेळा राजवट बदलत गेले.
पहा, आपण सरळ रस्त्याने आल्यानंतर आपल्याला ही एक वाट आणि ही एक वाट दिसते. ह्या वाटेने थोडंसं आम्ही जाऊन आलो, पण तिथं काही दिसले नाही आहे. तर आता आपण ह्या वाटेने जाऊन बघूया. आपण ज्या ठिकाणी पदभ्रमण चालू केलं होतं, साधारणतः एक दहा ते पंधरा मिनटं आल्यानंतर आपल्याला मगाशी दोन वाटा दाखवल्या तुम्हाला मी, त्यातने आता मग दाखवल्याप्रमाणे इकडची डावीकडची वाट पकडायची. वर आल्यानंतर आपल्याला या अशा पद्धतीची वाट आहे आणि आता ही खडी चढण चालू झालेली आहे, थोडीशीच आहे. या येथे आपल्याला महादेवांची पिंड नंदी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खंडोबा मंदिर येथे आता आपण आलेलो आहे. जय मल्हार. या ठिकाणी आता आपण खंडोबांचं दर्शन घेऊया. जय मल्हार. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला दोन या ठिकाणी मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे पहा, तसेच त्याच्या बाजूला सुद्धा हे एक आहे मूर्ती. आणि आता आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया आपण.
नाही, बंद आहे.
हं? नाही, उघडा ना.
हा, आता आहे की खंडोबा आहे.
चला, आतमध्ये आता आपला प्रवेश होत आहे. या ठिकाणी आपल्याला खंडोबाचं या ठिकाणी मूर्ती पाहायला मिळत आहे घोड्यावर बसलेली. त्याच्या बाजूला सुद्धा एक मूर्ती आहे आणि आतमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे आता कशा पद्धतीने आहे ते. हे पहा, या ठिकाणी आपल्याला जसं हेमाडपंथी बांधकाम शैलीचं असतं वरचं छत, तशा पद्धतीने एकात एक दगड या ठिकाणी हे केलेले आहेत. त्यामुळे वरची छताची रचना हेमाडपंथी बांधकाम शैलीमध्ये जसं छत असतं त्या पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला छत पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर असं हे प्राचीन असं मंदिर आहे. या ठिकाणी आपल्याला खंडोबाची सुबक अशी घोड्यावर बसलेली आपल्याला या ठिकाणी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्याच्या बाजूला सुद्धा एक आहे. हे पहा, खूपच सुंदर असं हे ठिकाण आहे. बाजूला खंडोबा आणि बहुतेक देवी आहे. हे पहा, दीप या ठिकाणी प्रज्वलित केलेला आहे. या खंडोबा मूर्तीच्या पाठीमागे दगडात हे असं कोरलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. बा, स्पष्ट दिसत नाही काय आहे. तसंच इकडं पलीकडं सुद्धा बाजूला बघा, हे अशा पद्धतीनं हे दगडात कोरलेलं आहे. हे पहा, हे असं दगडामध्ये कोरलेलं आहे. अतिशय सुंदर असं प्राचीन हे मंदिर आहे. हे खंडोबाचं देवस्थान, हे मंदिर पुरातन असं हे मंदिर आहे. कारण की या ठिकाणी ज्या दगडात कोरलेल्या मूर्ती ज्या ठेवलेल्या आहेत त्याच्यावरनं आपल्याला अंदाज येतो की हे मंदिर फार जुनं असावं, प्राचीन असावं. कारण की आत्ताच्या काळात एवढं मोठं दगड कोणी इथं आणून ठेवणार नाही मूर्ती केलेला. त्यामुळं या मूर्तीवरून आपल्याला अंदाज येतो की हे मंदिर नक्कीच प्राचीन असावा. हे पहा, एकदम पूर्ण दगडात हे मूर्ती या ठिकाणी कोरलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला अंदाज नक्कीच येतो की हे प्राचीन मंदिर असावा. खंडोबाचं मंदिर. खंडोबा मंदिर हे अनेक ठिकाणी आहेत. जसं की मी राहिलेलं आहे हिंगण्यामध्ये, आमच्या धायरी येथे सुद्धा खंडोबाचं मंदिर आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला ट्रेक करून जाता येतं. अतिशय सुंदर असं ते मंदिर आहे. त्या ठिकाणी असलेल्या शिलालेखावर सुद्धा लिहिलेलं आहे की ते कधीपासूनचे मंदिर आहे, जुनं आहे, प्राचीन आहे. तसंच या ठिकाणचं सुद्धा हे खंडोबाचं मंदिरसुद्धा अतिशय सुंदर प्राचीन असं आहे. तर नक्कीच आपण पुण्यात इतक्या जवळ असलेले हे ठिकाण अपरिचित असं हे ठिकाण आहे. इथं जे रेग्युलर मॉर्निंग वॉकला येतात त्यांच्यासाठी हे परिचित आहे, पण आपल्यासाठी भटक्या मंडळींसाठी कदाचित ज्यांनी बघितलं नसेल त्यांच्यासाठी नक्कीच हे अपरिचित असं ठिकाण आहे. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी जरूर भेट द्या. मी संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणचा येण्याचा मार्ग संपूर्ण सांगितलेला आहे, कशा पद्धतीने यायचं, काय यायचं ते संपूर्ण सांगितलेलं आहे. तर नक्कीच आपण या ठिकाणी भेट द्या. अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. सहपरिवारसुद्धा तुम्ही येऊ शकता. थोडंसंच चालणं आहे, जास्त नाही आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच या ठिकाणी भेट देऊ शकता. अतिशय सुंदर असं ठिकाण. या ठिकाणी प्रचंड असा हा वटवृक्ष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
सोळाशे तीसमध्ये आदिलशाही राजवंशांनी छापे टाकून शहराचा नाश केल्यावर आणि सोळाशे छत्तीस ते सोळाशे सत्तेचाळीसच्या दरम्यान पुन्हा धडाफलेचा उत्तराधिकारी दादाजी कोंडदेव यांनी शहराच्या पुनर्रचना घडवून आणली. त्यात पुणे आणि शेजारच्या मावळ क्षेत्राच्या भागातील महसूल संकलन आणि प्रशासकीय व्यवस्था स्थिर केली. त्यांनी जमीन संबंधीचे आणि अन्य वाद यावर निर्णय देण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था लागू करण्यासाठी प्रभावी पद्धती देखील विकसित केल्या. लाल महालाचे बांधकाम सोळाशे एकतीसमध्ये सुरू करण्यात आले आणि सोळाशे चाळीस साली पूर्ण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली तरुण वर्ष लाल महाल येथे घालवली. त्यांची आई जिजाबाई यांनी कसबा गणपती मंदिराच्या इमारतीचे काम सुरू केल्याचे सांगितले जाते. या मंदिरात अभिषेक केलेली गणेश मूर्ती शहराचे प्रतिष्ठित देवता म्हणजे ग्रामदेवता म्हणून आजही गणली जाते. सतराशे तीन ते सतराशे पाचपर्यंत सत्तावीस वर्षाच्या मुघल मराठा युद्धाच्या शेवटी या शहरावर औरंगजेबाचा ताबा होता आणि त्याचे नाव बदलून मुहियाबाद करण्यात आले होते. दोन वर्षानंतर मराठ्यांनी सिंहगड किल्ला आणि नंतर पुणे पुन्हा मोगलांपासून ताब्यात घेतले.
चला आता ह्या खंडोबा मंदिरची सफर करून आता आपण परतीच्या मार्गाला लागलेलो आहे. चला तर आता आपण पुन्हा ओएसिस हॉटेलच्या इथे जाऊया. जशा पद्धतीने आलो त्याच पद्धतीने पुन्हा आता आपली भटकंती परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आता हे असंच नयनरम्य ठिकाण हे सगळं सुख, हे सगळं निसर्ग हा कॅमेऱ्यात तर बंदिस्त केलेलाच आहे, परंतु कॅमेऱ्याच्या बंदिस्त करूनसुद्धा आपल्या ज्ञानचक्षूमध्ये हे सर्व निसर्ग आम्ही घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या ज्ञानचक्षूमध्ये असलेलं हे निसर्ग आपण साठवायला हवा. चला तर आता परतीच्या मार्गाला लागूयात.